तुम्ही आरोप करता गंभीर आरोप करता की डील झाली होती फडणवीस आणि परमवेसी मध्ये त्याच्यामध्ये थे बॉम्ब ठेवल्यानंतर काल hmm. तुमच्या नावाची नागपूर मध्ये होर्डिंग लावण्यात आली आहे आणि त्यानंतर भाजप कार्यकर्त्यांवर मुली दाखल करण्यात आलेले आहे तसं बघतो जे काही काल होर्डिंग लावण्यात आले होते त्याच्याबद्दल मी ट्वीट केलं काल आणि त्या ट्वीट मध्ये लिहिलं की धन्यवाद देवेंद्र फडणवीस जी तुमच्या आशीर्वादाने हे संपूर्ण होर्डिंग लागले नागपूरला महाराष्ट्रामध्ये तुम्ही किती घाणेड आणि किती खालच्या स्तराचं राजकारण करताय याचा नवीन अंक या होर्डिंग लागल्यामुळे नागपुरात जनतेला पाहायला मिळाला अशा पद्धतीत काल मी ट्विट केलं होतं आणि देवेंद्र फडणवीस यांच्याच आशीर्वादाने हे होर्डिंग लागले होते त्याच्यावर पोलिसांनी कारवाई केली आणि होर्डिंग काढले त्यांनी ज्या कोणी ज्याला कोणी देवेंद्र फडणवीस यांनी लावायला सांगितले त्याच्यावर कारवाई करते काल चांदीवाल आयोगाबद्दल बोलताना देवेंद्र फडणवीस असे बोलले की तांदीवाल आयोगाचा रिपोर्ट आमचं सरकार असताना आला होता खरी गोष्ट आमचं सरकार असताना चांदीवाल आयोगाचा रिपोर्ट आला होता पण काही दिवसातच काही दिवसातच आमचं सरकार पडलं त्याच्यामुळे तो रिपोर्ट आमचं सरकार जाहीर करू शकला नाही आता त्यावेळेस आमचं सरकार का पडलं उद्धवजी ठाकरे यांचे त्यावेळेस चाळीस आमदार एका एका आमदाराला पन्नास पन्नास कोटी रुपये देवेंद्र फडणवीस यांनी देऊन फोडलेत त्याच्यामुळे ते त्यावेळेस सरकार पडलं त्याच्यामुळे तो रिपोर्ट आमचं सरकार गेल्यामुळे समोर येऊ शकला नाही पण आता दोन वर्षापासून हा रिपोर्ट त्यांच्याकडे आहे होम डिपार्टमेंटला हा चांदीवालचा रिपोर्ट पडलेला आहे त्याच्यामुळे माझी त्यांना विनंती आहे की चांदीवाल जे हायकोर्ट जज चांदीवाल होते त्यांनी जी चौदाशे पानाचा जो त्यांचा रिपोर्ट आहे त्यांनी जी अकरा महिने चौकशी केली अकरा महिने चौकशी केली तो चौदाशे के के पानाचा रिपोर्ट न्यायमूर्ती चांदीवाल यांनी जो दिला होता तो त्यांनी त्यांच्याकडे डिपार्टमेंटला आहे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे तो त्यांनी जनतेसमोर आणावा एवढीच माझी त्यांना विनंती आहे जनतेसमोर तो रिपोर्ट आणल्याने जनतेला माहित होईल की माझ्यावर जे आरोप त्यावेळेस करण्यात आले होते त्याच्या बाबतीत चौकशीमध्ये काय आढळलं पण हा रिपोर्ट जनतेसमोर का आणत नाही याचं मला अतिशय आश्चर्य म्हणाले की अनिल देशमुखांवर गुन्हा दाखल झाला सरकारनं केलेला नाहीये तर हायकोर्टाच्या निर्देशावर असं आहे देवेंद्र फडणवीस यांनी अजून दुसरं फोटो काल बोललो एक आपल्याला माहित आहे त्यांनी बोलताना त्यांनी सांगितलं की परमवीर सिंग त्यांच्या काळामध्ये पोलीस आयुक्त होते मी त्यावेळेस विरोधी नेता होतो मी कसं काय परमवीर सिंगला अनिल देशमुखावर आरोप करायसाठी सांगू शकतो असं काल त्यांनी वक्तव्य केलं हो देवेंद्र फडणवीस यांना चांगलं माहित आहे की मी जेव्हा गृहमंत्री होतो त्यावेळेस मुकेश अंबानी यांच्या घरासमोर एका स्कॉर्पिओ गाडीमध्ये जो बॉम्ब ठेवण्यात आला होता नंतर त्या स्कॉर्पिओ गाडीचा जो मालक आहे त्याची हत्या झाली त्याचा खून झाला आणि या दोन्ही गुन्ह्यामध्ये या दोन्ही गुन्ह्यामध्ये परमवीर ते मुंबईचे पोलीस आयुक्त होते ते मास्टर होते त्यांना त्यावेळेस एन च्या माध्यमात अटक होणार होती आणि त्यावेळेस परमवीर सिंग आणि देवेंद्र फडणवीस यांना त्यांचं बोलणं झालं परमवीर सिंग त्यांना शरण गेले की मला कोणत्या पद्धतीने मला अटक करू नका मला अटक झाली नाही पाहिजे आणि परमवीर सिंग त्यांना शरण गेले आणि देवेंद्र फडणवीसनी मग आमचं सरकार पडण्यासाठी त्यांना सांगितलं की ठीक आहे आम्ही तुम्हाला परमवीर आम्ही तुम्हाला मदत करू आणि मग तुम्ही पहिले अनिल देशमुख आरोप लावा अशा त्या परमवीर सिंग आणि देवेंद्र फडणवीसच डील झालं होत आणि म्हणून परमवीर सिंगनी माझ्यावर आरोप लावला